Hi everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. आणि आज आहे नऊ तारीख, नऊ जून आणि आहे सोमवार आणि आज आहे अकिरा युधवीरचा फर्स्ट डे स्कूलचा. आता फर्स्ट डे कसा आहे मी तुम्हाला सांगते. अकिरा आणि युधवीर लास्ट स्कूलमध्ये गेले होते, म्हणजे त्यांच्या लास्ट इयरमध्ये, ते म्हणजे ट्वेंटी फर्स्ट फेबला. ट्वेंटी फर्स्ट फे फेबला दोघांचंही ॲन्युअल फंक्शन होतं. त्यानंतर बावीस तारखेला एक सुट्टी होती रविवारची आणि तेवीसपासून स्कूल स्टार्ट होणार होतं, म्हणजे स्कूल नॉर्मल सुरू होतं. पण तेवीस तारखेला अचानक अभिषेकला ॲडमिट करावं लागलं आणि त्यानंतर मग आम्ही सांगलीला गेलो त्याच्या ऑपरेशनसाठी. आणि जेव्हा आम्ही तिकडून परत आलो तर त्यावेळेला स्कूलला सुट्टी लागली होती. आता या दरम्यान युधवीरची एक्झाम झाली, पण युधवीरची एक्झामला जरी अटेंड नसतं केलं किंवा केलं असतं तरी फारसा असा काही फरक पडला नसता. आणि अकिरा पोद्दार जम्बो किड्सला होती ज्युनियर सिनियरला, आणि पोद्दारमध्ये जवळजवळ दुसरी की तिसरीपर्यंत काहीतरी एक्झाम्स नाही आहे, त्यामुळे अकिराची पण एक्झाम चुकली असं नाही झालं. त्यानंतर आम्ही परत आलो आणि एप्रिलमध्ये स्कूल स्टार्ट होणार होतं. मी जे स्कूलचं ॲडमिशन घेतलं होतं ते मी नोव्हेंबरमध्ये नवीन फर्स्ट अकिराचं फर्स्ट आणि वीरूचं ज्युनियर के जीचं ॲडमिशन घेऊन ठेवलं होतं. पण आमचा एप्रिलमध्ये व्हिएतनामचा प्लॅन ऑलरेडी ठरला होता की आम्हाला एप्रिलमध्ये जायचं आहे. त्यामुळं आम्ही तिथे चौकशी केली की जून जॉईनिंगचा काही ऑप्शन आहे का. सो फीजमध्ये त्यांनी आम्हाला थोडीशी दोघांच्या कन्सेशन दिलं आणि आम्ही जून जॉईनिंगचा जो ऑप्शन आहे तो चूज केला. सो या सगळ्यातून मला हे एकच सांगायचं आहे, सगळ्यांसाठी जरी स्कूल रिओपन होणार असेल आत्ता, तरी माझ्या मुलांसाठी अकिरा युधवीरसाठी आज स्कूलचा डे वनच आहे आणि आम्ही सगळे खूप एक्सायटेड आहोत. मी सगळ्यात जास्त आहे त्या दोघांच्यापेक्षा. ते दोघं आहेतच, नवीन स्कूल, नवीन सगळं कपडे, बॅग्स आणि पुस्तकं, हे सगळं आपल्याला जसं लहानपणी होतं तसं त्यांचंही आहेच. मी जास्त एक्सायटेड आहे कारण हे तीन महिन्यांनंतर स्कूलला जाणार आहेत. लोकं एक दीड महिन्याच्या सुट्टीमध्ये कंटाळलेले आहेत. मी तीन महिने कसं सहन केलं असेल विचार करा. तर आज आहे आणि आज आम्ही खूप खुश आहे. तर मी आज अगदी मला आयडिया नाही, कारण अकिरा युधवीरचं आधीचं जे स्कूल होतं ते मॉर्निंग बॅच होती आणि आत्ताचं जे स्कूल आहे ते मी आफ्टरनून बॅच घेतलेली आहे. तर आता मला आफ्टरनूनमध्ये मुलांना स्कूलला पाठवायची आयडिया नाही की माझं कसं आवरेल, काय होईल, कसं होईल. सो मी आज थोडंसं लवकर उठून ना नऊपर्यंत सगळं आवरून घेतलं होतं. फक्त टिफिनला त्यांना आता चपाती द्यायची आहे, ती चपाती मी गरम गरम करून देईल, कारण जर नऊ वाजता माझा सगळा स्वयंपाक झाला आहे तर चपाती नऊ वाजल्यापासून ते लोक कधी दीड दोन वाजता खाणार. त्यामुळं म्हटलं की चला आपण अकरा साडे अकरा बाराच्या दरम्यान चपाती करू आणि मग त्यांचा टिफिन जो आहे तो भरू. आता कालचा जो दिवस होता संडेचा, तो एवढा हेक्टिक गेला ना, इतर भरपूर कामं तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलं असेल, इतकी कामं होती, इतकी कामं होती. काही राहिलेलं जे शॉपिंग होतं ते केलं, तर बऱ्याच गोष्टी पेंडिंग होत्या, जसं की बुक्सना कवर घालणं, सगळ्याच बुक्सना कवर अजून घातले गेलेले नाही आहेत, थोड्याशा घातले गेले आहेत. त्यानंतर काही बेसिक गोष्टी असतात, काही फॉर्म्स असतात डे जे डे वनला आपल्याला स्कूलमध्ये सबमिट करायचे असतात, तर ते सगळं मी इथे करते आहे. आणि युधवीर तर एवढा एक्सायटेड आहे या सगळ्यासाठी की तो ऑलरेडी स्कूल बॅग घेऊन थांबलेला आहे. बाय the way, he G school bag आहे ती अकिराची आहे, लास्ट इयरची, पोद्दारची, कारण युधवीरला अजून त्याच्या स्कूलमधून बुक्स आणि बॅग जी आहे ती मिळाली नाही आहे. आणि तुम्हाला तर माहितीच असेल की स्कूलमधूनच कंपल्सरी गोष्टी सगळ्या घ्याव्या लागतात, भले ते कितीतरी पटी जास्त पैसे घेऊन विकतात, पण नो ऑप्शन, आपल्याला तिकडूनच घ्यावं लागतं. तरी आम्ही ना हे शोधून काढलं, म्हणजे युनिफॉर्मसाठीचं दुकान जिकडे मिळतं. आणि मी तुम्हाला लिटरली सांगते, जवळजवळ ना सहा हजारचा फरक आहे. अकिराचे जे कपडे मी घेतले, फर्स्टला आहे अकिरा, तर जे मी तिचे शॉपमधून घेतले आणि जर मी याच्यातून घेतले असते स्कूलमधून, तर माझे सहा हजार एक्स्ट्रा गेले असते. म्हणजे तुम्ही इमॅजिन करू शकता की काय प्रकार चालू आहे. आपल्या वेळेला असं काय नव्हतं. आमच्या वेळी कसं होतं माहिती आहे, स्कूलमध्ये जायचं, त्यांनी मग सांगितलेलं असणार की हे हे दुकान आहे. माझ्या वेळेला सांगलीमध्ये एक अमरसन्स म्हणून शॉप होतं, तिकडे सगळ्या स्कूलचे युनिफॉर्म मिळायचे आणि आपलं आपण जायचं आणि घेऊन यायचं. मला आठवतं आहे माझं युनिफॉर्म जवळजवळ सातवीपर्यंत जाईपर्यंत चारशे रुपयाला मिळायचा. आणि त्या हिशोबाने आत्ता जी महागाई आहे तेवढं होणारच, हजार बाराशे रुपये युनिफॉर्मचे जाणारच, पण ते एक्सपेक्टेडच आहे. पण स्कूल सहा सहा हजार रुपये एक्स्ट्रा घेतं आहे हे मला कुठेतरी खटकलं आणि मला असं वाटलं की स्कूलमध्ये ह्या गोष्टी विचारायला पाहिजेत. बट अगेन हा विचार कुठेतरी येतोच की नाही, आपली मुलं आत्ता तर या स्कूलमध्ये गेली आहेत, सो अजून त्यांना इतके वर्ष त्या स्कूलमध्ये काढायचं आहे. सो आपण काही क्वेश्चन मार्क तिथं क्रिएट केला जे आत्तापासून चालत आलं आहे, त्यावर आपण काही क्वेश्चन मार्क जर क्रिएट केला आणि त्याचा आपल्या मुलांना जर काही त्रास झाला, होतं असं, हे आपल्या बाबतीत पण झालेलं आहे काही ठिकाणी, काही स्कूलमध्ये, काही शिक्षकांकडून. पण मग आपल्या मुलांच्यासोबत ते व्हायला नको, कारण की मुलं लहान आहेत. एकदा ती मोठी झाली की ते बरोबर शिक्षकांशी बोलत असतात, सगळ्या व्यक्ती लोकांशी इतर बोलत असतात. पण आत्ता असं नको व्हायला, म्हणून मग मी माझं जे मत आहे किंवा जे माझा प्रश्न आहे तो मी असा दाबला आणि गप्प बसले. मी अभिषेकला यातलं काहीही सांगितलं नाही, कारण तो जाऊन शाळेमध्ये तमाशाच करेल, मला माहिती आहे. तुमची मुलं स्कूलला जात आहेत तर तुमच्या बाबतीत पण असंच आहे का मला सांगा. स्कूलमधून एवढ्या जास्त प्रमाणात फीस घेतली जाते का युनिफॉर्मसाठी, जेव्हा की बाहेर ते स्वस्तामध्ये मिळते? मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ओके, तर आता इथे आज ना माझी खूप गडबड झाली अगेन. माझं नऊ साडेनऊला जरी सगळं आवरलं असलं तरी मी एक पहिल्या दिवशीपासूनच ठरवलं होतं की दहा ते साडे अकरा यांचा अभ्यास घ्यायचा. त्या हिशोबाने मी घेतला. त्यानंतर जे काही राहिलेले फॉर्म्स वगैरे होते ते फिलअप केले. आता दहा ते साडे अकरा का घ्यायचा अभ्यास, याच्यामागचं कारण की यावर्षी मी त्यांना ट्युशन लावलेली नाही आहे अजून तरी, कारण स्कूल टायमिंग जास्त आहे, स्कूल आवर्स जे आहेत ते खूप जास्त आहेत गेल्या वर्षीपेक्षा. सो त्यांच्यावर जास्त काही हेक्टिक व्हायला नको त्यांना, म्हणून मी ट्युशन वगैरे लावली नाही आहे. सोबतच अकिरा जिम्नॅस्टिक करते आणि तिच्या स्कूलमध्ये जिम्नॅस्टिक आहे, सो त्याचे पण जे एक्स्ट्रा क्लासेस आहेत ते स्कूल संपल्यानंतर असतील. सो मला जास्त काही ओव्हर असं तिला स्ट्रेस किंवा त्याला पण स्ट्रेस द्यायचा नाही आहे, त्यामुळं मग मी मीच घ्यायचं ठरवलं आहे आणि मी पहिल्या दिवसापासून घ्यायचं ठरवलं, जेणेकरून त्याची मलाही सवय होईल आणि त्यांनाही सवय होईल. तर या सगळ्या करायच्या नादात खूप माझी गडबड झाली आणि मला हे रिअलाईज झालं की नाही बाबा, चपाती जी आहे ती पण लवकरच करून ठेवायची, भले मग ती जो माझा ओव्हन आहे ना, जो मी फ्रीजवर वरती ठेवून दिला आहे धूळ खात, तो खाली काढायला लागेल आणि त्यामध्ये मला जाता जाता गरम करून द्याय देता येतील त्यांना चपाती. तसं एअरफ्रायरमध्ये पण चपाती गरम होते, पण एखादा सेकंद जरी एक्स्ट्रा झाला तर त्याचा पापड होतो. त्यामुळं मग मी ठरवलं की नाही, ओव्हन बाहेर काढू आणि आपण चपाती गरम करून त्यांना परत देऊ, कारण खरंच खूप गडबड झाली माझी आज. त्यात मला आज थोडंसं लवकर पण निघायचं आहे, कारण डे वन आहे, तर मला त्यांना स्वामी समर्थांना घेऊन जायचं आहे केंद्रामध्ये. माझ्या इकडे मठ नाही आहे, केंद्र आहे, तर मी केंद्रातच जाते. त्यामुळं असं काही माझं स्पेसिफिक असं नाही आहे की मी केंद्रालाच फॉलो करते किंवा मठालाच, पण जे अवेलेबल आहे तिथं जाते. ओके, तर हे आहेत अकिरा युधवीरचे टिफिन. माझ्या बिल्डिंगच्या खाली आहे ॲमेझॉनचं कुरिअरचं ऑफिस. आता हे मी जे टिफिन मागवले होते ते आज येणार होते, मला माहिती होतं, पण ते कधी येतील याची मला आयडिया नव्हती. सो मी स्वतःच गेले आणि तिथून घेऊन आले. हे एक बरं झालं की खालीच ते कुरिअरचं डिलिव्हरीवाल्यांचं ऑफिस आहे, त्यामुळे मी फटाफट घेऊन आले. खूप सुंदर टिफिन आहेत. मी तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये ते जे टिफिन आहेत ते दाखवेन. खरंच खूप छान. सेम टिफिन मी बाहेर बघायला जेव्हा गेले होते, ज्या दुकानातून मी युनिफॉर्म वगैरे घेतला, तर खूप कॉस्टली होते, ऑलमोस्ट नाईन हंड्रेडपर्यंत होते. ते मला बरेच फिफ्टी पर्सेंट ऑफमध्ये मला मिळाले. दोघांचे मिळून मला नऊशे हजारमध्ये मिळाले जे माझे टिफिन आहेत मुलांचे ते. त्यानंतर मग दोघांना पण ओवाळलं आणि छान एकदम रेडी केलं. दोघं पण खूप मस्त एकदम एक्साइटमेंटमध्ये आहेत. आणि पप्पांना विचारत होते मी, आता हां इथे बघा, इथे बघा, थोडंसं पाठीमागे जाऊन परत बघा. मी सांगितलं मला नमस्कार कर, तर युधवीर असा एकदम एखादा राजकारणी कसा हात जोडून उभा राहतो तसा उभा उभा राहिला. मी म्हटलं अरे वाकून नमस्कार कर. मग पप्पांना पण विचारलं, पप्पा बोले नको आरतीच्या ताटाला मी हात नाही लावत, कारण माझी अजून अंघोळ झाली नाही आहे. आणि मग त्यानंतर मी घेऊन आले त्यांना केंद्रामध्ये. अभिषेक उशिरा उठला होता, त्याची अंघोळ झाली नव्हती, सो तो गाडीतच बसला. खुशी बघा, खुशी, वा वा. आणि ही खुशी फक्त दोन दिवसांची आहे असं मला वाटतंय. युधवीरची, अकिरा काय नाही, ती कंटिन्यू करते व्यवस्थित.
तर आम्ही सोडून आत्ता घरी आलो आणि मला एक रुखरुख लागली आहे, ती म्हणजे ना की हे जे स्कूल आहे हे खूप मोठं स्कूल आहे. म्हणजे या स्कूलमध्ये अगदी नर्सरीपासून ट्वेल्थपर्यंतचं कॉलेज आहे. तेवढं मोठं स्कूल आहे, म्हणजे तुम्ही विचार करू शकता. ज्या स्कूलमध्ये आपण आपल्यावेळी असे स्कूल असायचे, आपल्यावेळी असे हे अकिरा आधी आता जम्बो किड्सला होती, ज्युनियर सिनियर तिचं पोद्दार जम्बो किड्सला झालं आहे. युधवीरचं पण जे स्कूल होतं ते असंच होतं, असं एक दोन तीन गाळे असतात आणि त्यामध्ये जम्बो किड्स तुम्हाला माहिती असेल. तर ही अचानक एवढे मोठं स्कूल आहे आणि मजा ही की त्या लोकांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही गेटवर सोडून जायचं. मी तर बोलले मी गेटवर सोडून जाऊ शकत नाही, कारण माझ्या मुलांना माहितीच नाही. जरी अकिराला तिचा वर्ग म्हणजे सांगता येत असेल की कोणत्या वर्गात कोणत्या डिव्हिजनमध्ये आहे हे जरी तिला सांगता येत असेल, तरी मला असं वाटतं की डे वनला आम्ही त्यांना दाखवलं पाहिजे एकदा. त्यानंतर मग आम्ही गेटमधून जरासं थोडंसं तुतू मिमी करून आतमध्ये गेलो. आतमध्ये गेल्यानंतर लॉबी आहे. लॉबीमध्ये गेल्यानंतर टीचरनी स्ट्रिक्टली सांगितलं की इथून पुढं ते लोक त्यांचं ते जातील. तर आत्तापर्यंत कसं व्हायचं, कुठल्याही नवीन ठिकाणी जायचं असेल, काही स्कूल सोडून कुठे आता गॅदरिंग असतं, गॅदरिंगला काय बोलतात हे लोक, ॲन्युअल फंक्शन, आपण गॅदरिंग बोलायचो, ॲन्युअल फंक्शन असेल किंवा स्पोर्ट्स डे असेल, स्कूल सोडून जिथे पण जायचं ना, तर प्रत्येक किडला हाताला पकडून मावशी असेल, टीचर असेल, दिदी असेल, आतमध्ये घेऊन जायच्या. पण इथे तसं नाही. इथे हे लोक असे कॉर्नर कॉर्नरला टीचर थांबले आहेत, कारण एवढ्या मुलांना नाही टीचर घेऊन जाऊ शकत किंवा कुठलीच मावशी कुठलीच दिदी हात पकडून घेऊन नाही जाऊ शकत. आणि हे बरोबर आहे, पॅरेंट्सना जर त्यांनी सोडलं तर पॅरेंट्स किती गोंधळ करतील क्लासरूममध्ये. त्यात माझी दोन मुलं, एकाचा वर्ग एका साईडला, एकाचा वर्ग एका साईडला, आणि आम्हाला पण माहीत नाही. म्हणजे मी जेव्हा ॲडमिशन घेताना सगळं बघितलं होतं त्यावेळी वीरूचा जे क्लासरूम आहे ते त्यांनी दुसऱ्या बाजूला सांगितलं होतं आणि अकिराचं जे आहे तेच आहे. तसं मी अकिराला आयडिया देऊन ठेवली होती, पण मेमरी फुल झाली त्यामुळे ते कट झालं मध्येच. तर मी अकिराला तशी आयडिया देऊन ठेवली होती, पण वीरूचं अचानक चेंज झालं. तर मग आम्ही तिथे गेल्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं, आता ते लोक गेले, पोचले पण असणार त्यांच्या त्यांच्या क्लासरूममध्ये, कारण प्रत्येक टीचर त्यांना गाईड करत होते की इथे जायचं I D आहे, त्यामुळे टीचरना पण माहिती आहे की हे कोणत्या वर्गात आहेत, काय आहे. पण मी आता फुल टेन्शनमध्ये आहे, माझं कुठेही लक्षच नाही लागत आहे. मला मी शंभर वेळा मी मम्मीला फोन केला, मम्मीला सांगितलं असं असं झालं आहे. मम्मी बोलली काय नाही का, टीचर व्यवस्थित पोचवतात, असं काय नाही. आणि क्लू स्कूलमधून तर ते बाहेर नाहीत जाणार, कुठे वर्गात जरी नाही पोचले आत्तापर्यंत तुला कॉल पण आला असता की नाही त्यांचा वर्ग मिळत आहे किंवा काय. माझ्या डोक्यात एवढे प्रश्न येत आहेत, एवढे शंका येतात ना प्रश्न म्हणण्यापेक्षा, की I डीच ती तुटून पडली असेल तर मग वीरूला समजणारच नाही, मग अकिरा पण अशी एकदम नाही का, म्हणजे काही नाहीच. आता तिला मी सांगितलं आहे कोणता वर्ग कोणती डिव्हिजन, पण नवीन आहे सो तीसुद्धा थोडी कन्फ्यूज झाली, तिला पण सांगायचं नाही आलं तर. पण I guess आत्तापर्यंत खरंच फोन आला असता त्यांचा की असं असं आहे म्हणून. ओके, तर आत्ता मला भरपूर गोष्टी करायच्या आहेत, कारण आज कसं होतं डे वन होता, सो माझं पण थोडंसं कन्फ्युजन होतं, मी पण चेक करत होते की कशा कशा गोष्टी करायला पाहिजेत. तर आता मला समजलं, उद्यापासून मी तसं करेन. आता थोडं म्हणजे एक किचन प्लॅटफॉर्म क्लीन करायचं आहे, थोडंसं घरात इकडे तिकडे जे पसारा पडला आहे तो सगळं आवरायचा आहे, कारण त्यांचं ते बुक्सचं वगैरे ते सगळं तुमच्यासोबत शेअर केलं तर त्यामध्ये थोडासा वेळ गेला. उद्यापासून सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील आणि हा जो टाईम आहे तो प्रॉपर मला एडिटिंगला मिळेल, प्रॉपर एडिटिंगला. तर येस, असं आहे. आता मी काय करते माहिती आहे, मी आता डायरेक्ट तुम्हाला भेटते. आता या दोघांचं जे सुटायचं जे टाईम आहे ते वेगवेगळं आहे. वीरूचं आधी लवकर संपणार, अकिराचं लेट संपणार आहे. तर मी सरळ तुम्हाला असं वाटतं ना की सरळ वीरू आल्यानंतरच तुमच्याशी भेटते. आता थोडा वेळ थोडीशी कामं करते. आज जो ब्लॉग जाणार आहे त्याचं एडिटिंग झालेलं नाही आहे, त्याचं थंबनेल नाही झालेली आहे, तर ते सगळं करायला पाहिजे. शॉर्ट एक आत्ता टाकून दिलं आहे मी, ते बघितलं असेलच तुम्ही. माझ्या ॲक्सिडेंटशी रिलेटेड काहीतरी मी टाकलेलं आहे, काहीतरी नाही तुम्ही बघितलं असेल. आता ना मी एवढी कन्फ्यूज झाली आहे ना, त्यामुळे मी बोलताना पण थोडंसं हे होतं आहे, असं उन्नीस बीस होतं आहे. तर मी सरळ वीरू आल्यानंतरच त्याला तुम्हाला भेटवते आणि त्याला दाखवते तुम्हाला कसं वाटलं काय ते, तो तुम्हाला सांगेलच फर्स्ट डे.
आणि मी तुम्हाला विचारलं युधवीर आल्या, तुम्हाला सांगितलं की युधवीरला आणल्यानंतर तो त्याचा दिवस कसा होता वगैरे हे तो सांगेल, अकिरा सांगेल, तर तसं काही झालं नाही. युधवीर जे आला आणि झोपून गेला, म्हणजे आल्या आल्याच तो एवढा थकला होता. कुठेतरी मला वाटलं की माझा डिसिजन चुकला का आफ्टरनून बॅच घेण्याचा. पण अगेन जर मी त्याला आत्ता आफ्टरनून बॅचला नसतं घातलं तर मग त्यानं माझ्यावर कंटिन्यू झोपायची वेळ आणली असती, मला थकायची वेळ आणली असती, कारण मी हे एक्सपिरियन्स केलं आहे. सो जे स्कूल आवर्स आहेत ते सेमच असणार आहेत मॉर्निंगमध्ये आणि आफ्टरनूनमध्ये, पण ठीक आहे. आणि काही जरी केलं ना, मॉम गिल्ट हा राहतोच, तुम्ही काहीही करा. जर मी त्याला मॉर्निंग बॅचला घातलं असतं तर मला कदाचित असं वाटलं असतं की अरे अरे माझ्या पोराला रोज सात वाजता किंवा सव्वा सात वाजता घरातून बाहेर पडावं लागतंय, आणि आफ्टरनूनला घातलं तर असं वाटतं की अरे अरे तो आता थकून आला आहे. तर काही जरी केलं तरी मॉम गिल्ट हा राहणारच आहे. त्यामुळं आपल्यासाठी मी तर हे शिकली आहे हां आत्तापर्यंत, म्हणजे अकिराला आत्ता सातवं वर्ष चालू आहे आणि युधवीरला आत्ता चार पूर्ण होऊन पाचवं वर्ष चालू आहे. तर या पूर्ण काळामध्ये मी हे चांगल्या पद्धतीने शिकले की आपल्याला जे योग्य आहे, आपल्याला असं वाटतं की आपल्या मुलांसाठी जे योग्य आहे तेच करायचं आणि त्याचा गिल्ट घेत बसायचा नाही. सो गाईज, जसं अकिरा युधवीरसाठी हे सगळं नवीन आहे तसं माझ्यासाठी पण हे सगळं नवीनच आहे. त्यामुळे मी पण खूप थकले. मला खूप काही तुमच्यासोबत शेअर करण्याची इच्छा होती, पण मला माहिती आहे की शरीराकडे लक्ष देणं जास्त गरजेचं आहे, त्यामुळं मी जास्त काही शूट नाही केलं आणि जे सकाळपासूनच होतं तेवढंच. आता बस इतकंच. पुन्हा भेटते नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, take care, thanks for watching.